जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 29 नोव्हेंबरला मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूयाच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका समर्थ नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.